स्वर्गीय यादवराव केचे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भाजप युवा मोर्चाच्या वतीनं आर्वीत भव्य दहीहंडी स्पर्धेचं आयोजन. आमदार दादाराव केचे यांच्या पुढाकारातून आयोजन. परिसरातील असंख्य गोविंदा पथक झाले सहभागी. वर्धाच्या आर्वी येथे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं स्वर्गीय यादवराव स्मृतिप्रित्यर्थ भव्य दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार दादाराव केचे यांच्या पुढाकारानं या दहीहंडी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तर परिसरातील असंख्य गोविंदा पथके या स्पर्धेत सहभागी होण्याकरिता आले होते. मोठ्या प्रमाणामध्ये कलाकृती सुद्धा यावेळी सादर करण्यात आली. असंख्य तरुणाई यावेळी डीजेच्या तालावर थरकताना पाहायला मिळाली. या दहीहंडी स्पर्धेत विजेत्यांना पुरस्काराने सन्मानितही करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती दिसून आली.
सन्माननीय चक्रधरजी डोंगरे यांचं स्वागत करण्याची मी विनंती करतो श्री बंटी चांदूरकर यांना की त्यांनी सन्मान्य.
दरवर्षी स्वर्गीय यादवरावजी केचे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ भारतीय जनता युवा मोर्चा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये दहीहंडी उत्सव आम्ही साजरा करतो आहे. गांधी चौक हा दहीहंडीच्या दृष्टीने अति महत्त्वाचा चौक आहे आणि त्या माध्यमातूनच या ठिकाणी एकूण सहा संघ सहभागी झालेले आहे. खरोखरच मी त्यांचं अभिनंदन करतो आहे आणि आर्वी शहरातील जनतेचा उत्साह, युवा मोर्चा असो, युवा कार्यकर्ते असो, सर्व जनता जनार्दनांचा उत्साह अधिक वाढावा आणि या दृष्टीनं या शहराचा, या मतदारसंघाचा कुठेतरी आशीर्वाद या विभागाचा आमदार या नात्यानं मला सदैव मिळत राहतो आहे, भविष्यात सुद्धा मिळत राहील. आणि या विधानसभेच्या रणांगणामध्ये निश्चितच सर्व जनता जनार्दन या विभागाचा आमदार, जो आमदाराच्या माध्यमातून सर्व सर्वांगीण विकास साध्य केलेला आहे, गावागावामध्ये आम्ही विकास घेऊन गेलेलो आहे, त्या माध्यमातून सर्व जनतेचं प्रेम, श्रद्धा भारतीय जनता पार्टीचा एक आमदार या नात्यानं, एक सेवक या नात्यानं निश्चित आमच्याकडे आहे आणि त्या माध्यमातून सर्व जनता जनार्दनांचे आजच्या या दहीहंडी उत्सवात सहभागी झाले, त्यांचंही मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.